आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. इंदोर येथे झालेल्या नॅशनल एशियन स्पेसिफिक डेफ गेम्समध्ये पैलवान आशिष युवराज मस्के, राहणार हनुमंत वडिये यांनी सत्तर किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यांच्या या उत्कृष्ट प्रदर्शनामुळे त्यांची इराण येथे होणाऱ्या एशियन स्पेसिफिक डेफ गेम्ससाठी भारतीय संघात निवड झाली आहे. हे निश्चितच एक मोठे यश आहे आणि त्यांच्या मेहनतीचे व कौशल्याचे फलित आहे. हे भारतीय संघात निवडले गेले आहे. हे मानाचे आणि अभिमानाचे आहे, कारण ते आता इराणमध्ये होणाऱ्या एशियन स्पेसिफिक डेफ गेम्ससाठी भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करणार आहे. त्यांच्या यशस्वी कामगिरीसाठी आणि आगामी स्पर्धेसाठी शुभेच्छा. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय कुल कुस्ती संकुल विटा येथे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात इतर मान्यवर उपस्थित होते. या विशेष प्रसंगामुळे कुस्तीच्या क्षेत्रातील प्रमुख व्यक्तींना मान्यता मिळालेली आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर केला गेला आहे. या कार्यक्रमात वस्ताद धैर्यशील बाबर, सचिन मस्के आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या या विशेष प्रसंगाच्या निमित्ताने त्यांना मान मिळाल्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाला वाव देण्यास मदत झाली आहे. खानापूर तालुका प्रतिनिधी अनिल लोखंडे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.